इथं आम्ही 2 मार्चला आलो प्लॉट पाहायसाठी.
हा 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 हा
काही दुसरे बी प्रश्न होते. पण मी तर 2-3 वेळेस इथं आलो, पण यांना दोघांना आज फर्स्ट टाइम आहे.
हा. यांना दाखवायला आणलं तुम्ही.
हा. ते
आता बऱ्याच लोक काय म्हणजे तुम्ही खुर्चीवर बसून माहिती देता, तुमचं म्हणजे शेती करा, आता आपल्याला म्हणते.
हा.
पण हाच प्रश्न, आता तुम्ही शेती किती वर्ष झाली करायला?
कमीत कमी 7-8 वर्ष झाले.
7-8 वर्ष झाली. तुम्ही आज इथं जे आले, आपली शेती पाहून आले का डायरेक्ट मला युट्यूबवर पाहून माहिती सांगितली तर आले?
नाही, नाही, नाही. नाही.
शेती पाहून आले ना?
हा.
तर तुम्ही पहिल्यांदा कसं आहे, कोणीही आपण कुठलेही प्रोडक्ट घेताना किंवा कुठलीही माहिती घेताना आपण त्याबद्दल माहिती काढणं महत्वाचं आहे. काही लोक उठले की डायरेक्ट कमेंट करतात, त्याला काहीच माहित नसते आपल्याबद्दल.
हा.
आता माझी स्वतःची कंपनी असते, माझं कोणतं प्रोडक्ट असतं तर मी आणखीन लय व्हायरल झालो असतो. तसं आता तुम्ही या पद्धतीने कापूस लावला, तुमची ही तिसरी चक्कर आहे. तुम्ही इथे येण्याआधी आपलं युट्यूबवर बघून कापूस लावला ना, तर तुम्हाला एकरी कापूस किती झाला?
हा. 20.
20 क्विंटल झाला. पहिले किती घ्यायचे?
5-6 लई झालं.
5-6 घ्यायचे. मग आता मी खुर्चीवर जरी माहिती दिली, शेतात जरून माहिती दिली, शेतातून माहिती दिली, शेतकरी काय म्हणते तर मग कुठली कंपनीचं असेल, कोणतं प्रोडक्टच असेल, खुर्चीवर बसून माहिती दिली, त्यांना वाटते बा मग खुर्चीवर बसून पण आता जेवढे काय आपले ते शेतकरी ते दिवसभराचे, आपण त्यांना डायरेक्ट उन्हामध्ये शेतात उभं करून तर माहिती देणं शक्य नाही ना.
नाही, नाही, नाही.
हा? आणि आपण जे करतो हे काम कोणाचं आहे? विद्यापीठाचं आहे. हे काम जे सरकारचे कोण पगार घ्यायला त्या लोकांचं काम आहे.
हा. हो, हो.
आपण त्याचे काम करायलो तरी आपलेच लोक आपल्याला काय निगेटिव्ह कमेंट करतात. म्हणजे मानसिकता लोकांची असं आहे की बा हे अशा विचारांना आपण दिवसेंदिवस आता बघा जसं आहे मी आज करत आलेलो आहोत किंवा मी माहिती दिली तर लोक पाहणारे मानसिकता काय राहते, आमचे पांढरे केस झाले, आयुष्य गेलं, आम्ही कधी बघितलं नाही.
हो.
तुम्ही किती वर्ष झाली शेती करायला?
हे बी
6-7 वर्ष झाले.
7 वर्ष झाले. 7 वर्षामध्ये कापसाचं पीक किती दिवसापासून करता?
कंटिन्यू कापूस आहे.
हा.
कापूस सायकल.
तुमच्या शेतामध्ये बोंड किती लागले तुम्ही पाहिले?
मग जास्तीत जास्त 50.
बस, बस.
50 बोंड.
हा, जास्तीत जास्त.
आज 2 मार्च आहे. आज 2 मार्चला तुम्ही आपल्या शेतामध्ये आले, आपण तर घरून व्हिडिओ शूट करायलो, तुम्ही माझ्या माघारी शेत पाहिलं तर तुम्हाला तुमच्या आज आपल्या शेतामध्ये बोंड किती होते?
हो.
आता कमी ते कमी 150 गुंठे आहे आता ते.
आणि फुटलेले
फुटलेले ते वेगळे. वेगळे आहे.
कुठले वेगळे.
ते मोजले का?
आणि काय ते मोजले.
म्हणजे जे नाही फुटले ते मार्च महिन्यामध्ये 150 बोंड आहेत.
हा.
हा.
तर लोकांना हे 150 बोंड म्हणले लोक कॅल्क्युलेशन करतात. जसं 200 बोंड म्हणलं तर मग कापूस किती होते बुवा, 200 बोंड म्हणलं तर 5 ग्रामचं बोंड आपण पकडलं.